सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये होऊ घातलेल्या 2026-28च्या कुंभमेळ्याचे पर्व 18 महिने म्हणजे दीड वर्षाचं असणार आहे. त्यात 2027च्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये म्हणजे श्रावण महिन्याच्या आसपास आखाड्यांची 3 शाही स्नानं होतील. पवित्र स्नानासाठीचे अनेक पर्वकाळ या कालावधीत भाविकांसाठी असतील. प्रयागराज येथे झालेल्या बैठकीत नाशिक पुरोहित संघानं कुंभमेळ्याच्या काढलेल्या तारखांना सर्वच आखाड्यांनी मंजुरी दिली आहे. यामुळे या तारखांची अधिकृत घोषणा नाशिकमध्ये पुरोहित संघ, आखाड्यांचे पदाधिकारी आणि प्रशासन यांच्या संयुक्त बैठकीनंतर आता लवकरच होणार आहे. तीर्थराज प्रयागराज येथील महाकुंभापाठोपाठ 2026-27मध्ये नाशिकमध्ये होणार असलेल्या कुंभमेळ्याच्या तारखांबाबत देखील उत्सुकता पाहायला मिळते. परंपरेप्रमाणे नाशिक पुरोहित संघाच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी तीर्थराज प्रयागराज येथील मुख्य अमृतस्नान पर्वाच्या वेळी विविध आखाड्यांच्या प्रमुखांबरोबर नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या तिथी आणि तारखा निश्चित संदर्भात बैठक घेतली आहे. यावेळी निर्मोही आखाड्याचे महंत राजेंद्रदास महाराज, दिगंबर आखाड्याचे महंत वैष्णवदास महाराज, निर्वाणी आखाड्याचे महंत मुरलीदास महाराज आणि चार संप्रदायाचे सर्व श्री महंत उपस्थित होते. पुरोहित संघानं निश्चित केलेल्या शास्त्रोक्त तिथींची माहिती आखाड्यांना देण्यात आली आणि त्यांनी ती स्वीकारली. सर्व आखाड्यांनी तयारीसाठी आणि पाहणीसाठी श्री क्षेत्र नाशिक येथे येण्याचं मान्य केलेलं आहे. नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी तीनही प्रमुख आखाड्यांचे प्रवक्ते म्हणून पंचमुखी हनुमान मंदिराचे प्रमुख आणि दिगंबर आखाड्याचे महंत भक्तिचरणदास महाराज यांची नियुक्ती बुधवारी प्रयागराज येथे करण्यात आलेली आहे. तर प्रयागराज येथील बैठकीमध्ये पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल, कार्याध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी, उपाध्यक्ष दीपक शुक्ल, प्रवक्ते स्मार्थ चुडाराम, शांताराम शास्त्री भानोसे, प्रवक्ते यज्ञविद्या वाचस्पती भालचंद्र शास्त्री शौचे, प्रतीक शुक्ल, दिगंबर आखाड्याचे महंत भक्तिचरणदास महाराज, निर्वाणी आखाड्याचे महंत सुधीरदास महाराज, राहुल कुलकर्णी उपस्थित होते. Bureau report, Nashik news, Nashik.